नागपूरच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक तीनने मोठे यश मिळवले आहेत. वाहन आणि बॅटरी चोरी करणाऱ्या चार आरोपींना अटक करून दोन लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेतील तपास पोलिसांच्या सूक्ष्म कार्यक्षमतेमुळे आणखी एक उघडकीस आलेले आहेत.
ही घटना वीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास घडली आहे, ज्यावेळी फिर्यादी रजित दिलीप वानखेडे यांनी आपल्या मोटरसायकलला मेयो हॉस्पिटल समोर पार्क केले होते. तेथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या मोटरसायकलची चोरी केली आहे. या घडामोडींवर पोलिसांनी तपास सुरू केला आणि गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक तीनने आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून त्यांनी चोरीच्या मोटरसायकल आणि इतर बॅटऱ्यांची चोरीही केली होती. पोलिसांनी तांत्रिक तपास करून आरोपींना पकडलेत. आरोपी राजा खान, जॉन्सन संजय पाल, रमजान खान बलदार आणि सोहेल रमजान खान हे एकत्रितपणे चोरीच्या विविध घटनांमध्ये सामील होते. त्यांच्या ताब्यातून दोन लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. आरोपींना लकडगंज पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
आशा आहे की या गुन्ह्याची उघडकीस आलेली बाब लोकांसाठी एक महत्त्वाची चेतावणी ठरेल. पोलीस यांच्याकडून अशा घटनांचा वेगवेगळ्या पद्धतीने तपास करून आणि कारवाई सुरू आहे. याच प्रकारे आपल्याला आणखी एक सुरक्षा विश्रांतीची भावना मिळेल. आपण यापुढेही अशा ताज्या अपडेटसाठी आमच्याशी संपर्क साधू शकता.